राष्ट्रीय महामार्गावर अल्टो कार शिरली डायरेक्ट ट्रकखाली, कारचे मोठे नुकसान. कराड गोटेगावच्या हद्दीत सातारा लेनवर रविवारी झाला अपघात. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड गोटेगावच्या हद्दीत कराड ते सातारा लेनवर सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान ट्रकला कारने कट मारल्याने त्याला वाचवताना ट्रकचे चाक डिवायडरला धडकल्याने ट्रकचे स्पीड कमी झाले. याचवेळी पाठीमागून भरधाव येणारी अल्टो कार डायरेक्ट ट्रकच्या खाली शिरली. यामध्ये कारचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान कारमधील कोणीही जखमी झाले नाही. अपघाताची माहिती वशीम शेख यांनी DP जैनचे PRO officer Dastagir आगा यांना दिल्यानंतर आगा यांनी ताबडतोब हेल्पलाईनला कळवले. तसेच हायवे टॅप, कराड शहर पोलीस स्टेशन यांना फोन करून बोलावून घेतले. दोन्ही गाड्या बाजूला काढून घेतल्या. अपघातामुळे महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलीस कर्मचारी व कराड शहरचे अपघात विभागाचे धीरज चतुर, महाले सर तसेच अदानीचे सचिन देवकर, DP Jain कंपनीचे दस्तगीर आगा, सुनील कदम, पेट्रोलिंगचे फैयाज शेख, बाजीराव चव्हाण, हिंदूराव चव्हाण, अमोल गायकवाड, केतन देऊळकर यांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास धीरज चतुर करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.